केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
प्रबोधनकार ठाकरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सदरील कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक महेश गोडबोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी ध्वजारोहण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर संभाजी चोथे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रमेश ठाकूर, चंद्रकांत चोथे, चंद्रकांत शिंदे, लक्ष्मण धोत्रे, विनायक शिंदे, दानिश कुरेशी, अनिल हरेर, संतोष चोथे, शरीफ तांबोळी, ॲडव्होकेट अशोक तुपे, योगेश उदावंत, श्रीराम तळवणकर, रुपेश घामट, विनोद डाके आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांची गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी विविध समाजसुधारकांची वेशभूषा केली होती. देशभक्तीपर घोषणाबाजी करण्यात आली. या कार्यक्रमात देशभक्तीपर गीत, कवायत संचलन, भाषण सादर करून उपस्थितांची मने जिंकली. याप्रसंगी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध स्पर्धांची बक्षीस वितरण व शैक्षणिक साहित्यांची वाटप करण्यात आले. सदरील कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती जयश्री गौंड व क्रीडा विभाग प्रमुख धनवडे जालिंदर यांनी केले, तर सूत्रसंचालन दादासाहेब जायभाय यांनी केले. आभार प्राध्यापक वैद्य मकरंद यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह रहीम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.